विज्ञानाच्या टेलिकम्युनिकेशन या क्षेत्रामध्ये
हम्म.
बरेच वर्ष रिसर्च अँड डेव्हलपमेंट केल्यानंतर
हम्म.
आज तुमचा कार्यशाळेचा हा अटेंड करण्याचा योग आला.
हम्म.
म्हणजे डॉक्टर अतुल नाईक याबद्दल तुम्ही गुगलवरती पाहू शकता. माझे अमेरिकन आणि भारतीय पेटंट्स सगळीकडे सगळीकडे म्हणजे प्रसूत आहेत आणि दिसतील.
हम्म.
कार्यशाळा अतिशय उपयुक्त आहे. फक्त दोन ऑब्झर्वेशन्स म्हणजे अवलोकन तुम्हा लोकांच्या समोर ठेवण्याची प्रखर प्रखर इच्छा झाली म्हणून मी यामध्ये एक दोन मिनिट घेत आहे.
हम्म. हम्म.
एक व्यक्ती असं विचारत होते की पुढे आयुष्यामध्ये हे कुठे कामाला येईल.
हम्म.
आता यामध्ये पांचाळ गुरुजी आणि त्यांच्या नंतरचा अधिकार खरं म्हणजे माझा आहे असं मी समजतो बरं का, की ह्या आयुष्यात या वस्तूचा काय उपयोग आहे हे सांगण्याचा.
बरं, बोला सर, बोला.
तुम्ही रोजच्या व्यवहारात बसलात, अगदी दुकानाच्या गल्ल्यावर बसलायत किंवा तुम्ही तुमच्या मॅनेजिंग डायरेक्टरच्या खुर्चीवर बसलेले आहात, तर तुम्हाला प्रत्येक निर्णय घेत असताना की पन्नास रुपयांच्या स्टेशनरी आणायसाठी एक माणूस तुमच्याकडे ऍप्लिकेशन करतोय, ते पन्नास रुपये अप्रूव्ह करताना देखील आणि पन्नास कोटी रुपयांची पुढची गुंतवणूक तुमच्या कंपनीमध्ये घ्यायची आहे, या गोष्टीचा निर्णय करण्यासाठी देखील आजची पाढ्या पाढ्यांची कार्यशाळा उपयुक्त आहे. मी इतकं आवर्जून सांगतोय.
Thank you sir, thank you,
देव करो तुमची देखील मुलं, देव करो तुमची सगळ्यांची मुलं, म्हणजे सर्वच पालक आणि सर्वच मुलं अभ्यासाकरता अतिशय उत्सुक आणि आतुर दिसत आहेत, त्यांना सगळ्यांना साधुवाद, अभिनंदन. देव करो तुमची देखील मुलं आम्ही केलेलं आहे टेलिकम्युनिकेशन तंत्रज्ञानामध्ये, त्याच्या पुढचं संशोधन करोत, त्याच्या पुढे भारताला नेण्यासाठी प्रयत्नशील असोत. पण मी तुम्हाला सांगतो, व्यवहाराच्या आणि जीवनाच्या प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये पाऊल उचललं की एक पाढा आठवतो.
thank you sir.
इतकं गणित माणसाच्या बरोबर चालतं. पण हे गंमत कशी आहे की ज्याला असं वाटतं की हे आयुष्यात काही उपयोगाचं नाही आहे, त्याला ते आयुष्यच पांडुरंग देत नाही.
बरोबर.
आणि ज्याला असं वाटतं की हेच माझ्या आयुष्याचा उपयोग आहे आणि ह्यातून माझं आयुष्य घडेल, त्याला ते आयुष्य देखील पांडुरंग देतो. ही पांडुरंगाची लीला आहे.
येस.
आम्ही गुरं राखत होतो, आता सायंटिस्ट म्हणवितो.
पण आम्हाला ते गणित आणि ते गणिताची आवड होती म्हणून म्हणून हे आयुष्य आम्हाला पांडुरंगानं दिलं. आणि हे जे रिसर्च करवून घेतलं ते ते कोणीतरी करवून घेतलं, आमची योग्यता नव्हती. आमच्याकडे काय होतं, पाढे अंकगणित तोंडपाठ असायचं, बडबड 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 पाढे गडगड म्हणून दाखवू शकतो, अशी परिस्थिती होती, म्हणून ते आयुष्य मिळालं. कधीही असं समजू नका. पालकांना माझी नम्र विनंती आहे, मी तुम्हा सगळ्यांपेक्षा थोडासा वडील असेन कदाचित, किंवा माननीय पांचाळ गुरुजींपेक्षा देखील आता वयानं मोठा असेन. मला तुम्हा सगळ्या लोकांना कळकळीची विनंती करायची आहे की हात जोडून सांगतो, ही वस्तू लेकरांच्या बरोबर शिदोरीसारखी बांधून द्या, आयुष्यभर न संपणारी शिदोरी आहे, तुमच्या नातवंडा पतवंडापर्यंत पोहोचेल आणि हा उपकार गुरुचा आहे. इथं पांचाळ गुरुजींना धन्यवाद दिल्याशिवाय राहत नाही.
Thank you sir, thank you
दुसरं एक ऑब्झर्वेशन म्हणजे एका ताईंनी सांगितलं की माझं लेकरू चाललंय ट्रिपला. ताई, मी तुम्हाला सांगतो, ट्रिपला चाललाय ना तो तासभर ट्रिपमध्ये इकडे तिकडे हुंदडून उड्या मारून दमणारच आहे. त्याच्याबरोबर तुम्ही त्याचा मोबाईल फोन देणारच आहात. देणार नसाल तर यावेळी द्या, दोन डिव्हाइस वरती करा. त्यात लेकराचं खेळणं, बागडणं, पहाडावरती चढणं, हायकिंग करणं, सहलीला जाऊन मुलांच्या बरोबर सह अस्तित्व हे थांबवू नका. दोन डिव्हाइस वरती एकीकडून तुम्ही एकीकडून तो, असे दोघे जण तयार व्हा आणि त्याच्यानंतर दोघेही अटेंड करा. लेकरांनी गुरुजींना पाहणं, लेकरांनी गुरुजींची बॉडी लँग्वेज ऑब्झर्व करणं, लेकरांनी स्वतः गुरुजींच्या चेहऱ्याकडे पाहणं हे इतकं महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगतो गुरुजी, तुम्ही शिकवत होतात त्यावेळेला माझे माझ्या शाळेतले आदरणीय हुलगिरे आणि आदरणीय चव्हाण गुरुजी मला आठवले. त्यांच्याही स्मृतीला दंडवत घालतो, श्रद्धांजली वाहतो. पण आज पुन्हा एकदा नवीन गुरुजी दिसले आणि भेटले. मी तुम्हाला सांगतो, अनन्यसाधारण आणि अतिशय महत्वाचं, लोकांच्या जीवनामध्ये मैलाचे दगड घडवणारं, पायाभूत मोठमोठाले दगड घालणारं काम आपण करत आहात. तुम्हाला द्यावा तेवढा धन्यवाद कमी आहे. काहीही लागलं तरी तुम्ही अर्ध्या रात्री हक्काचा थोरला भाऊ म्हणून मला फोन करा. मी तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंटचं काम करतो, सामाजिक कार्य करतो, इकडे तिकडे माझं बरंच काम चालू असतं. आपली सेवा करण्याचा जर मौका मिळाला किंवा जर योग आला तर मी स्वतःला धन्य समजेन. आजची कार्यशाळा मी मोफत अटेंड केलेली आहे, त्याची काहीतरी छोटीशी गुरुदक्षिणा देता यावी अशी माझी कामना आहे. खूप खूप साधुवाद, धन्यवाद.
सॉरी सर, पण एकदम भावूक व्हायला झालं आपली ही प्रतिक्रिया ऐकून. अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलंय. खूप खूप धन्यवाद आपले.